बाबा साहब के लोकशाही में थाना, बाबा साहब के लोकशाही में हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. बाबा साहब.
संसदेत काही तरुणांनी देशातील समस्या सुटत नसल्यानं थेट संसदेच्या हिवाळी अधिवेशनात घुसखोरी केली. कडेकोट बंदोबस्त, सुरक्षा व्यवस्था असतानाही हा प्रकार घडल्यानं काँग्रेससह विरोधी पक्षांनी शासनाचे वाभाडे काढले. याविषयी गृहमंत्री अमित शहा यांनी निवेदन करावे अशी मागणी करणाऱ्या विरोधकांच्या एकशे शेहेचाळीस खासदारांना संसदेतून निलंबित करण्यात आले. वास्तविक सत्ताधारी भाजपनं हा निर्णय घेऊन लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. याचा देशभर निषेध व्यक्त होत असून नाशिकला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत मोदी सरकारचा निषेध केलाय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करताना गजानन शेलार आणि आकाश छाजेड यांनी भाजप सरकारच्या नीतीचा निषेध केला.
या देशातला कायदा ज्या सभागृहात घेतला जातो, या ज्या गोष्टींकरता प्रश्न उचलण्याकरता या करोडो लोकांचे प्रतिनिधी क प्रतिनिधित्व करणारे खासदार लोकसभेमध्ये प्रश्न विचारता, त्या लोकांनी प्रश्न नाही विचारले पाहिजे म्हणून एकशे पन्नास खासदारांचं निलंबन. मला वाटतं लोकसभेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभा सदस्यांचं निलंबन करण्यात आलं. का निलंबन करण्यात आलं? या देशातील बेरोजगार काही त्या लोकसभेमध्ये घुसले, त्या या देशाच्या सुरक्षतेबद्दलचा प्रश्न निर्माण झाला. मग त्या खासदार, कुठल्या खासदारांनी त्यांना आत सोडलं, कुठल्या खासदाराच्या परवानगीने ते आत आले, या सगळ्यांचा प्रश्नांचा भडीमार होणार होता. म्हणून मोदी सरकारने ज्या पद्धतीने लोकशाहीला काळीमा फासण्याचा प्रयत्न केला, एकशे पन्नास खासदारांचं निलंबन केलं. या देशातली बेरोजगारी वाढली आहे, महागाई वाढली आहे, लोक आत्महत्या करताय, शेतकरी आत्महत्या करताय, त्यांचे सगळ्यांचे प्रश्न बाजूला ठेवण्याकरता एवढं मोठं निलंबन करण्यात आलं.
आंदोलनात Rajendra Bagul, Vinayak Pande, Gokul Pingale, doctor D I Karad, doctor Sanjay Amprati, Kondaji Awhad, Hanif Bashir Shaikh, Raju Desale, Vilas Shinde सहभागी झाले होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.